नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाणे महापालिका प्रशासनाकडून खड्डे बुजवण्याच्या कामाला सुरुवात. प्रताप सरनाईक यांनी केला विकास कामांचा पाहणी दौरा आणि रिपब्लिकन पक्षाचं कोटनाका इथे निषेध आंदोलन. सततच्या मुसळधार पावसानंतर ठाणे शहरात कडाक्याचं ऊन पडलंय. त्यामुळे पावसामुळे शहरातील रस्त्यांवर पडलेले खड्डे पालिका प्रशासनाच्या वतीनं बुजवण्यात येत आहेत. पालिका आयुक्त सौरभ राव यांनी काही दिवसांपूर्वी प्रशासनाला खड्डे भरण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पालिका प्रशासनानं तातडीनं कार्यवाही सुरू केली आहे. ऊन पडल्यामुळे खड्डे भरण्याचं हे काम जलद गतीनं सुरू आहे. शहरातील नागरिकांनी पालिकेच्या या कार्यवाहीचं स्वागत केलंय. ऊन असल्यामुळे खड्डे भरण्याचं काम अधिक सुलभ झालं असून येत्या काही दिवसात सर्व रस्त्यांवरील खड्डे बुजवले जातील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. ओवळा माजिवडा विधानसभा क्षेत्रातील विविध विकास कामांची पाहणी करण्यासाठी आमदार प्रताप सरनाईक यांचा दौरा गुरुवारी दुपारी एक वाजता आयोजित करण्यात आला. या दौऱ्यादरम्यान आमदार सरनाईक यांनी विविध ठिकाणी सुरू असलेल्या आणि पूर्ण झालेल्या विकास कामांची पाहणी करून त्याचा आढावा घेतला. पहिल्या टप्प्यात आमदार सरनाईक यांनी बाळासाहेब ठाकरे चौकात टप्पा क्रमांक दोन गायमुख इथे भेट दिली. त्यांनी चौपाटीच्या विकास कामांची माहिती घेतली आणि संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यकता सुधारणा करण्याचे निर्देश दिले. त्यानंतर नागला बंदर आणि आगरी कोळी मैदान इथे जाऊन विकास कामांचा आढावा घेतला. मोगरपाडा उद्यान आणि वाघबीळ मैदान यांची पाहणी करताना आमदार सरनाईक यांनी स्थानिक रहिवाशांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि त्यांच्या समाधानासाठी त्वरित कारवाईचं आश्वासन दिलं. निळकंठ ग्रीन, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि निळकंठ पाम या ठिकाणी त्यांनी पर्यावरणपूरक विकास कामांची माहिती घेतली आणि संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक ती मदत पुरवण्याचं आश्वासन दिलं. मातोश्री इंदिराबाई बाबूराव सरनाईक कॅशलेस हॉस्पिटल नळपाडा इथे त्यांनी हॉस्पिटलच्या कार्याची पाहणी केली आणि आरोग्य सेवांचा आढावा घेतला. त्यानंतर ज्येष्ठ साहित्यिक कवी बाबूराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटर आणि ज्येष्ठ समाजसेविका पद्मश्री स्वर्गीय सिंधुताई सपकाळ तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र इथे जाऊन त्यांनी तरुणांच्या प्रशिक्षण आणि विकासाच्या उपक्रमांची माहिती घेतली. शेवटी आमदार प्रताप सरनाईक यांनी उपवन घाटाची पाहणी केली. या दौऱ्यात त्यांनी विकास कामांच्या प्रगतीचा आढावा घेतला आणि संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना आवश्यक ते निर्देश दिले. या पाहणी दौऱ्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आणि विकास कामांमध्ये अधिकाधिक सहभाग होण्यासाठी नागरिकांमध्ये उत्साह वाढलाय.
भेट दिली आहे, काय सांगाल?
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर ठाणे शहरासाठी एक विशेष निधीचं आयोजन केलं होतं आणि एक वेगळे वेगळे प्रकल्प जे ठाणेकरांना अपेक्षित आहे, म्हणजे आपण बघितलं गायमुखला आता स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौपाटी टप्पा क्रमांक दोन आता आम्ही ह्या महिन्यामध्ये उद्घाटन त्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करणार आहोत आणि त्याचबरोबर टप्पा क्रमांक तीनचं भूमिपूजनही करणार आहोत. त्यासाठी जवळजवळ दीडशे कोटी रुपयाचा निधी मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. त्यानंतर आपण मोगरपाड्यामध्ये कान्होजी आंग्रे यांच्या नावानं आपण उद्यान बनवतो आहे, त्याचीसुद्धा पाहणी करायला गेलो होतो. कासारवडवली येथे जसं उपवन घाटामध्ये म्युझिकल म्युझिकल फाउंटन आता बनवलेलं आहे, तसंच कासारवडवली आणि मोगरपाडा ह्या दोन्ही तलावांमध्ये म्युझिकल फाउंटनची निर्मिती आपण करतो आहे. त्यानंतर आपण ठाण्यातलं दुसरं कॅशलेस हॉस्पिटल जे स्वर्गीय गंगूबाई शिंदेंच्या नावानं एक आहे आणि नळपाड्यामध्ये आता स्वर्गीय इंदिराबाई बाबुराव सरनाईक यांच्या नावानं दुसरं हॉस्पिटल आपण सप्टेंबर महिन्यामध्ये त्याचं लोकार्पण करतो आहे. त्याचबरोबर विविध स्मशानभूमींचं सुशोभीकरण आणि विद्युत वाहिन्या, गॅस वाहिन्या आणि त्याचबरोबर प्राणीमित्र संघटनेची मागणी होती की प्राण्यांसाठी अंत्यविधीसाठी कुठे व्यवस्था नाही, ती प्रत्येक स्मशानभूमीमध्ये प्राण्यांच्या अंत्यविधीसाठी सुद्धा आपण व्यवस्था करतो आहे, जेणेकरून समाजातल्या तळागाळातल्या सर्वसामान्य जनतेला जे हवं आहे ते देण्याचा प्रामाणिक प प्रयत्न आहे. स्विमिंग पूल पाच ठिकाणी त्याचं काम चाललेलं आहे, तेही आपण बघितलं आणि त्याचबरोबर फुटबॉल टर्फ आता तीन ठिकाणी पूर्ण झालेले आहेत, त्याचंही लोकार्पण आपण लवकरच करतोय. आज अर्ध्या कामांचीच पाहणी आपण केली आणि उपवनला आता ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्या ठिकाणी साठ फुटाची विठ्ठलाची मूर्ती आपण बसवणार आहोत, जेणेकरून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या नावानं पावन झालेला हा उपवनचा घाट अजून चांगला प्रफुल्लित होईल, चांगलं लोकांना ह्या ठिकाणी वातावरण निर्मिती झालेली दिसेल. फाउंटन, म्युझिकल फाउंटन आहे, त्यामध्ये संध्याकाळी सात आठ नऊ वाजताचे वे वेगवेगळे शो होत असतात, याचंसुद्धा लोकार्पण आम्ही पुढील महिन्यात माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करणार आहोत. आपण आता बाजूला बघितलं, सिंधुताई सकपाळांच्या नावानं आपण तिर आर्चरी बनवतोय, म्हणजे प्रशिक्षण तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र. जवळजवळ ठाणे जिल्ह्यातले हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी तिरंदाजी प्रशिक्षण करायला येतील आणि कदाचित भविष्यामध्ये जे आता पॅरिस ऑलिम्पिक चालू आहे तशाच पद्धतीनं ठाणेकर एक खेळाडू आपला पॅरिस ऑलिम्पिक जसं आता आहे तसं भ पुढल्या ऑलिम्पिकमध्ये आर्चरीचा चांगला खेळाडू म्हणून त्या ठिकाणी नाव कमवेल आणि मेडल देशासाठी घेऊन येईल. असे हे सगळे विविध प्रकल्प आज आपण पाहिलेत आणि त्याचं लोकार्पण आता ह्या पुढील महिन्यात माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करतो आणि ती कामं आता जवळजवळ अंतिम टप्प्यात आलेली आहे.
ठाणे महानगरपालिकेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी ठाणे शहर, सर्व नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते.
शहरातील कोटनाका इथे आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीनं महिलांवरील अन्याय आणि अत्याचाराविरोधात निषेध आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचं नेतृत्व शहराध्यक्ष भास्कर वाघमारे यांनी केलं. आंदोलनात पक्षाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
निषेध आंदोलनादरम्यान भास्कर वाघमारे यांनी महिलांच्या सुरक्षेसाठी कठोर कायदे लागू करण्याची मागणी केली. त्यांनी असंही म्हटलंय की समाजातील महिलांवरील अत्याचार सहनशीलतेच्या पलीकडे गेलेत आणि आता या विरोधात कठोर पावलं उचलण्याची गरज आहे. यावेळी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आणि सरकारकडे महिलांच्या सुरक्षेसाठी तातडीनं कारवाईची मागणी केली आहे.
महिलावर जो अन्याय होतो, एक बाजूने बोलतात लाडकी बहीण आणि दुसऱ्या बाजूने महिलावर अन्याय होतो. काही ठिकाणी एक एक महिलावर तीन तीन पुरुष असे घाणेरडे याने करतात आणि बाकीचे जे काय महिलावर अन्याय होतात, आजकाल म्हणजे दलित महिलावर जास्त अन्याय होतात. आता ह्या या महिना या एक महिन्यामध्ये दोन तीन घटना अशा झालेल्या आहेत. आणि लातूर जिल्ह्यामध्ये एक मुलावर, एक बहिणीच्या मुलावर ज्या निराधानाने ज्याने मारला असेल त्याला अटक केली जा पाहिजे. आणि ज्या महिलेवर जे गुन्हा झालेला आहे, म्हणजे जे काय तिच्यावर बलात्कार झालेला आहे, त्या पण एक तिची हत्याच करायला पाहिजे. मी तरी म्हणते, एक महिला आहे आणि मी निषेध करते, इथंच थांबते.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ठाणे महापालिकेनं देखील सहा महिन्यांकरता इंटर्नशिप देण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार महापालिकेच्या आस्थापनेवर असलेल्या पाचशे बेचाळीस पदांपैकी आता एकशे एकतीस जणांना इंटर्नशिपची संधी दिली जाणार आहे. एक ऑगस्टपासून या उमेदवारांना कामाचं पत्र दिलं जाणार आहे. ड्राफ्ट्समन, लॅब, एक्सरे टेक्निकलसारख्या एकशे एकतीस जागा भरणार आहेत असं पालिकेनं यावेळेला सांगितलं. ठाण्यातील वागळे आणि कोपरी येथील I T I प्रशिक्षण केंद्रातून पालिकेला आता draftsman, lab technician, X-ray technician इत्यादींसह इतर माध्यमाचे कर्मचारी उपलब्ध होणार आहेत. काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेपाठोपाठ मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची घोषणा केली होती. या घोषणेनंतर पालिकेनं आता या संदर्भात पावलं उचलली आहेत. या योजनेत I T I, पदवी पदविका, पदवी, पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या रोजगार इच्छुक उमेदवारांना यात संधी दिली जाणार आहे. त्यानुसार पालिकेनं देखील या योजनेत सहभागी होत उमेदवारांना कामाची संधी देण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार आता पालिकेच्या आस्थापनेवर असलेल्या पाचशे त्रेचाळीस पदांपैकी एकशे एकतीस जणांनी पालिकेकडे इंटर्नशिपसाठी अर्ज केले होते. त्यात वागळे इस्टेट कोपरी येथील I T आयमधील तरुणांनी अर्ज केल्याचं दिसून आलंय. त्यानुसार आता पालिकेला आर्किटेक्चर असिस्टंट मिळणार आहेत. तसंच engineer, electric, lab X-ray, pharmacist, draftsman इत्यादींसह इतर महत्त्वाचे उमेदवार हे सहा महिन्यांसाठी उपलब्ध होणार आहेत. त्यांच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात आली असून एक ऑगस्टपासून त्यांची नियुक्तीपत्र त्यांना दिलं जाणार आहे. तर या योजनेची जनजागृती केली जात असून प्रभाग समितीनिहाय नऊ ठिकाणी आणि पालिका मुख्यालयात एक असे दहा मदत केंद्र सुरू करण्यात आल्याची माहिती उपायुक्त मनीष जोशी यांनी दिली आहे. तसंच जनजागृतीसाठी रोजगार रथही तयार केले जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे नेहमीच त्यांच्या वक्तव्यावरून चर्चेत असतात. प्रभू श्रीरामांच्या वक्तव्यावरून तर कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वादावरून आव्हाड हे नेहमीच चर्चेचा विषय ठरलेत. अशातच आता आमदार जितेंद्र आव्हाड हे दिल्ली दौऱ्यावर असताना नुकत्याच चाललेल्या विशाळगड मोहिमेवरून आव्हाड यांनी एक वक्तव्य केलंय. या वक्तव्यावरून छत्रपती संभाजीराजे स्वराज्य संस्था चांगलीच आक्रमक झाल्याचं दिसून आलंय. या संस्थेनं आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या ठाण्यातील निवासस्थानी येऊन आंदोलन करणार असल्याचा इशारा वर्तवला असताना आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या घराबाहेर आता सध्या सुरक्षतेमध्ये वाढ करण्यात आली आहे. वागळे इस्टेट सीपी तलाव येथील डम्पिंग हटवण्याच्या मागणीसाठी आज शिवसेनेचे वागळे इस्टेट परिसरातील नगरसेवक आणि नगरसेविकांनी ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान उपस्थित नगरसेवक राम रेपाळे, एकनाथ भोईर, प्रकाश शिंदे, दीपक वेतकर, संध्या मोरे, एकता भोईर, डॉक्टर जितेंद्र वाघ, सौ आणि श्री सचिन कांबळे, दशरथ यादव आणि इतरांनी डम्पिंगमुळे होणाऱ्या समस्यांवर चर्चा केली. त्यांनी आयुक्तांना डम्पिंग हटवण्यासाठी तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली आहे. नगरसेवकांनी डम्पिंगमुळे होणाऱ्या आरोग्य समस्यांचा आणि परिसरातील नागरिकांच्या अस्वस्थतेचा मुद्दा मांडलाय. आयुक्त राव यांनी या समस्येवर लवकरच तोडगा काढण्याचं आश्वासन यावेळेला दिलं आहे.
दिवसात सिटी तलावातील डम्पिंग ग्राउंड बंद होतं, अनेक तक्रारी होत्या स्थानिकांच्या.
गेले कित्येक वर्ष त्या सीपी तलावला डम्पिंग ग्राउंड होता आणि त्या ठिकाणी तो कचरा आणून त्या ठिकाणी त्याच्यावर प्रक्रिया करून पुढे ते परत पाठवत होते, ट्रान्सफर होत होता. परंतु आता काही दिवसापासून बऱ्याच तो कचऱ्याचा त्या ठिकाणी मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आणि ते स्थानिक नागरिकांना दुर्गंधीचा सुद्धा मोठा हे होतोय आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण झाले. माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी सुद्धा या संदर्भात प्रशासनाला आदेश दिलेले आहेत आणि प्रशासनाने सुद्धा यावर उपाययोजना म्हणजे कायमचा हा प्रश्न सुटावा म्हणून आता हा कचरा त्या सीपी तलावाला वीस तारखेपासून जो येणारा कचरा आहे तो बंद होईल. त्यामुळे त्या वागळे इस्टेटमधील परिसरातल्या लोकांचा जो त्रास होता तो कायमस्वरूपी बंद होणार. या संदर्भात वारंवार आमचे सर्वच नगरसेवक माननीय नरेश म्हस्केजी आजी खा खासदार आणि माजी महापौर यांच्या नेतृत्वाखाली राम रेपाळे स्थायी समिती सभापती होते, आमचे प्रकाश शिंदेजी आहेत, सगळे नगरसेवक आमचे जेवढे आहेत ते सगळे सातत्याने पाठपुरावा करत होते. माननीय मुख्यमंत्री मोदयांनाही वारंवार या संदर्भात होता आणि मुख्यमंत्री मोदी यांनी तो निर्णय घेतलेला आहे का हा कायमस्वरूपी प्रश्न निकाली निघणार आहे आणि त्यामुळे खरोखर आज आम्ही प्रशासनाचे आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे यांचे आभार मानतो, कारण हा वागळे इस्टेटमध्ये मोठा जो प्रश्न होता, जो दुर्गंधी येत होती, आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना त्रास होता, तो कायमस्वरूपी आता बंद होईल आणि ठाणेकरांची सुद्धा त्यासाठी सुटका होईल. कारण ठाण्यात सुद्धा आज जे वेगळा एक कचऱ्याचा आता प्रश्न मार्गी लावलेला आहे शासनाने, माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी, त्यामुळे ठाणेकरांचा जो आता कचऱ्याचा प्रश्न होता कायमस्वरूपी निकाली निघणार आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाणे महापालिका प्रशासनाकडून खड्डे बुजवण्याच्या कामाला सुरुवात. प्रताप सरनाईक यांनी केला विकास कामांचा पाहणी दौरा आणि रिपब्लिकन पक्षाचं कोटनाका इथे निषेध आंदोलन. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्या आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर कोलवाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.